देशाला अधिक समृद्ध करण्यासाठी ग्रामसफाई, पाण्याची बचत, पर्यावरणाचे संवर्धन, नीतिमूल्याचे शिक्षण, जातीय सलोखा, आरोग्य संवर्धन या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ही विशेष शिबिरे विद्यार्थ्यांना केवळ शैक्षणिक नव्हे तर मानसिक, सामाजिक, भावनिक विकास करून तरुणांना चांगले नागरिक बनण्याच्या दृष्टीने प्रभावी ठरतात. राष्ट्र अभिमान जोपासण्यासाठी तरुणांनी गावच्या विकासात स्वतःला झोकून द्यावे, असे प्रतिपादन उमरगा पंचायत समितीचे माजी सभापती मदन पाटील यांनी केले. उमरगा तालुक्यातील नाईकनगर येथे श्री माधवराव पाटील महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आयोजित विशेष वार्षिक शिबिराप्रसंगी 18 जानेवारी शनिवार रोजी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माणिकराव राठोड हे होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील यांची उपस्थिती होती. यावेळी नगर शिक्षण विकास मंडळाचे सचिव व्यंकटराव जाधव गुरुजी, उमरगा पंचायत समितीचे माजी सभापती मदन पाटील, माजी उपसभापती गोविंद पाटील, माजी नगराध्यक्ष रशीद शेख, योगेश राठोड, डॉक्टर सतीश शेळके, प्राचार्य डॉक्टर अशोक सपाटे, प्राचार्य रमेश जाधव, उपमुख्याध्यापक उल्हास गुरेगुरे, उपप्राचार्य डॉक्टर चंद्रकांत बिराजदार आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी संत गाडगे महाराजांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. बापूराव पाटील यांच्या हस्ते शिबिराचे भूमिपूजन, झाडाला आळे व पाणी घालून उद्घाटन करण्यात आले. पुढे बोलताना मदन पाटील म्हणाले की, सध्या तरुणांसमोर अनेक आव्हाने आहेत. या आव्हानावर मात करण्याकरिता या परिसरातील तरुणांनी आरोग्याची काळजी घेणे, वाढती व्यसनाधीनता आणि मोबाईलचा अतिरेकी वापर टाळणे गरजेचे आहे. युवकांनी तंत्रज्ञानाच्या काळात डिजिटल साक्षर बनणे गरजेचे असल्याचे शेवटी ते म्हणाले. डॉक्टर सतीश शेळके, योगेश राठोड यांनीही आपापली मनोगते व्यक्त केली. राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक प्रतापसिंग राजपूत, डॉक्टर शीला स्वामी, डॉक्टर रवींद्र आळंगे, डॉक्टर प्रकाश कुलकर्णी, डॉक्टर विलास खडके, डॉक्टर नागोराव बोईनवाड, डॉक्टर आप्पासाहेब सुरनशी, डॉक्टर सुधीर पंचगले, डॉक्टर जयश्री सोमवंशी, डॉक्टर संध्या डांगे, विद्यार्थी प्रतिनिधी धीरज मुदकन्ना, विद्यार्थिनी प्रतिनिधी मनीषा पुराणे आदींनी पुढाकार घेतला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर अशोक सपाटे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सुभाष हुलपल्ले तर आभार प्राध्यापक अशोक बावगे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी बहुसंख्येने विद्यार्थी व विद्यार्थिनींची मोठ्या संख्येने तसेच ग्रामस्थांची उपस्थिती होती.